तर मित्रांनो, Grey Market Trade या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बुधवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करू शकतो. कारण की बुधवारी बँक निफ्टीची वीकली एक्सपायरी, ह्या वीकली एक्सपायरी रिलेटेड ज्या काही बुधवारच्या लेवल आहेत ह्या लेवल चर्चा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जर तुम्ही आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर निफ्टी बँक निफ्टीला ऑब्झर्व केलं तर आपल्याला निफ्टीमध्ये एक जबरदस्त बाईंग मोमेंटम बघायला मिळाले. त्याच्या पाठीमागचं कारण आहे जे काही IT sector आहे, तर IT sector जे काही स्टॉक आहेत त्यांनी आज जबरदस्त आउट परफॉर्मन्स दिला, त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त तेजी बघायला मिळाली आहे. जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला 134 अंकांची घसरण बघायला मिळाली आणि बँक निफ्टी हा 45,690ला क्लोज झाला आहे. निफ्टी जे काही क्लोजिंग आहे ते निफ्टीनं 21,900च्या वरती क्लोजिंग दिले. निफ्टीचं फायनल क्लोजिंग आहे ते 21,929. म्हणजे मार्केटमध्ये कुठं ना कुठं दोन्ही इंडायसेस अपोजिट डायरेक्शनला ट्रेड करताना आपल्याला दिसत आहेत. तर ज्यावेळेस दोन्ही इंडायसेस अपोजिट डायरेक्शनला ट्रेड करतात त्यावेळेस मार्केटमध्ये ट्रेड करणं जरासं अवघड जातं. त्यामुळं मार्केटमध्ये तुम्ही तुमच्या ज्या काही स्ट्रॅटर्जी आहेत त्या स्ट्रॅटर्जीनुसार जर मार्केटमध्ये काम केला तर तुम्हाला एक जबरदस्त रिस्क रिवॉर्ड रेशो मार्केटमध्ये बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही निफ्टीचा चार्ट जर वन डे टाइम फ्रेमवरती अनालाइज केला तर निफ्टीमध्ये जो काय आता रेजिस्टन्स आहे तो 21,965 ते 22,000 ही जी काही लेवल आहे तर ह्या लेवलमध्ये निफ्टीसाठी एक जबरदस्त रेजिस्टन्स आहे. जर निफ्टी 22,000च्या वरती कंटिन्युअसली सक्सेसफुली क्लोज झाला तर निफ्टीमध्ये आपल्याला 22,100 ही लेवल बघायला मिळू शकते. त्यानंतर निफ्टी स्लो आणि स्टेडीली 22,120 किंवा नवीन लाईफ टाईम हायकडे जाऊ शकतो, कारण की IT सेक्टरनं काय केली, जबरदस्त परफॉर्मन्स दिला. जर बँकिंग सेक्टर जर ह्यामध्ये परत पार्टिसिपेट झाला तर मार्केटमध्ये आपल्याला निफ्टीमध्ये नवीन लाईफ टाईम हाय लवकर बघायला मिळू शकतो. जर निफ्टीचा डेली टाईम फ्रेमवरती जर सपोर्ट जर फाइंड आउट केला तर निफ्टीमध्ये पहिला जो काही सपोर्ट आहे तो 21,800 हा स्ट्रॉंग निफ्टीसाठी आता सपोर्टचं काम करणार आहे. ह्या लेवलच्या खाली निफ्टीनं वन डे टाईम फ्रेमवरती क्लोजिंग दिलं तरच तुम्हाला निफ्टीमध्ये विकनेस बघायला मिळू शकतो. 21,800 हा निफ्टीसाठी एक जबरदस्त वन डे टाईम फ्रेमवरती एक सपोर्टचं काम करणार आहे. जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये सध्या जरा थोडंफार काय होते, डे हाय नंतर मार्केटमध्ये थोडंफार सेलिंग बघायला मिळते, म्हणजे हायर साईडला मार्केटमध्ये कुठं ना कुठं सेलर्स येत आहेत. तर जोपर्यंत बँक निफ्टी 46,050 किंवा 46,055 ह्या लेवलच्या वरती क्लोजिंग देत नाही, इंट्राडेमध्ये देईल किंवा वन डे टाईम फ्रेमवरती देत नाही, तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला जबरदस्त बाईंग बघायला मिळणार नाही किंवा शॉर्ट कव्हरिंग रॅली बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकणार नाही. त्यामुळं बँक निफ्टी जे काही प्राईस स्ट्रक्चर आहे किंवा बँक निफ्टीचा वन डे टाईम फ्रेमवरती जर तुम्ही अनालाइज केला तर बँक निफ्टीसाठी 45,800 हा पहिला रेजिस्टन्स आहे, त्यानंतर 46,055 हा दुसरा रेजिस्टन्स आहे. म्हणजे बँक निफ्टीला जर आता हायर साईडला जर ट्रॅव्हल करायचं असेल तर पहिला जो काही रेजिस्टन्स आहे 46,822 ह्या सॉरी 45,822, तर 45,822च्या वरती बँक निफ्टीनं इंट्राडेमध्ये क्लोजिंग दिलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला जे काही टार्गेट ओपन होणार आहे ते 45,900 आणि दुसरं टार्गेट होणार आहे ते 46,000. तर 46,055 हा बँक निफ्टीसाठी खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे. 46,055च्या वरती बँक निफ्टीमध्ये एक जबरदस्त शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळेल. त्यावेळेस बँक निफ्टी हा 46,250 या लेवलला जाईल. आणि जर बँक निफ्टीनं जर 46,200 46,300 ही लेवल जर हायर साईडला होल्ड केली तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला जे काही सेलिंग बघायला मिळतो ते सेलिंग कुठं ना कुठं न्यूट्रल होताना दिसेल किंवा मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त शॉर्ट कव्हरिंग रॅली ह्या 46,300 या लेवलच्या वरून बघायला मिळू शकते. त्यामुळे बँक निफ्टीला जो काही आता रेजिस्टन्स आहे तो 45,800 हा पहिला रेजिस्टन्स आहे, दुसरा रेजिस्टन्स आहे तो 46,055 आणि तिसरा जो काही स्ट्रॉंग चार्टिकली असेल किंवा मोबाईलच्या ह्याच्यामध्ये डेटामध्ये जो काही रेजिस्टन्स असेल तो रेजिस्टन्स आहे तो 46,300. त्यामुळे ह्या तीन लेवलच्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी क्लोजिंग देत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये आपल्याला जबरदस्त मोमेंटम बघायला मिळणार नाही. तर बँक निफ्टीची उद्या वीकली एक्सपायरी, ह्या वीकली एक्सपायरीला आपण कशा पद्धतीने ट्रेड करतो हे आता बघूया. जर तुम्ही बँक निफ्टीचा चार्ट 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ऑब्झर्व केला तर बँक निफ्टीमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला एक साईडवेज मार्केट बघायला मिळाले किंवा मार्केटनं काय केलेलं आहे, एका छोट्या रेंजमध्ये ट्रेड केलेला आहे. मार्केटमधले जे काही डिप्स होते तर त्या डीपमध्ये जबरदस्त बाईंग आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे मार्केटमध्ये जर तुम्ही बाय ऑन डीप किंवा सेल ऑन राईज या दोन्हीपैकी एक स्ट्रॅटेजी यूज केला असता तर मार्केटनं तुम्हाला तिथं काय की एक जबरदस्त प्रॉफिट दिला असतं. जर तुम्ही 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जर बँक निफ्टीचा चार्ट ऑब्झर्व केला तर बँक निफ्टी सध्या काय करतोय की एका या छोट्या ट्रायंगलमध्ये सध्या ट्रेड करतोय. जर हा ट्रायंगल जर लोअर साईडला ब्रेक झाला म्हणजे बँक निफ्टीला जर 46,500 ही सॉरी 45,500 ही लेवल जर होल्ड नाही करता आली तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक फॉल बघायला मिळू शकतो. त्यावेळेस बँक निफ्टी हा 45,370 ह्या लेवलला पहिल्यांदा येऊ शकतो, त्यानंतर 45,206 आणि त्यानंतर बँक निफ्टीला जर 45,200 ही लेवल नाही होल्ड करता आली तर बँक निफ्टी हा 45,055 ह्या लेवलपर्यंत येऊ शकतो. पण त्यासाठी बँक निफ्टीनं कंटिन्युअसली 45,500 ही जी काही लेवल आहे, हा जो काही स्विंग लो आहे, ह्या स्विंग लोच्या खाली कंटिन्युअसली बँक निफ्टीनं ट्रेडिंग करायला पाहिजे. कंटिन्युअसली मार्केटला ही लेवल काय की हायर साईडला ब्रेक करता यायला नाही पाहिजे, तरच मार्केटमध्ये इथं काय होईल की एक एम पॅटर्नचं फॉर्मेशन होईल आणि त्यानंतर मार्केट खाली लोअर साईडला तिथं स्लिप होताना दिसू शकेल. त्यासाठी बँक निफ्टीला 45,500 ह्या लेवलच्या खाली कंटिन्युअसली क्लोज होणं गरजेचं आहे. त्यानंतरच मार्केटमध्ये आपल्याला नवीन सेलर्स ॲड होताना दिसतील. नाहीतर बँक निफ्टीमध्ये जो काही आता सेलर पुट रायटर आहे तर पुट रायटर हा 45,500 या लेवलला जबरदस्त आहे. त्यामुळे जोपर्यंत हा पुट रायटर लॉसमध्ये येणार नाही किंवा हा पुट रायटर जोपर्यंत ट्रॅप होणार नाही तोपर्यंत मार्केटमधला हा पुट रायटर बाहेर पडणार नाही आणि मार्केटमध्ये सेलिंग आपल्याला बघायला मिळणार नाही. जर हायर साईडला जर बँक निफ्टीचा चार्ट तुम्ही बघितला तर बँक निफ्टीसाठी जी काही महत्त्वाची लेवल आहे ती 45,822. जर 45,822 ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टी उद्या गॅपअप झाला आणि गॅपअप होऊन जर ही लेवल होल्ड केली आणि ही लेवल किंवा ही रेंज जर होल्ड केली आणि त्यानंतर जर बँक निफ्टी 45,822 नंतर जी काही लेवल तयार जी काही जो काही झोन तयार करेल त्या झोनच्या हायच्या वरती जर कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही कॉल ऑप्शनचा विचार करा. त्यावेळेस बँक निफ्टी तुम्हाला 46,000 किंवा 46,100 ह्या लेवल दाखवेल आणि 46,100च्या वरती जर बँक निफ्टी दुपारच्या सेशनमध्ये एक नंतर जर ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टी तुम्हाला 46,400 ह्या लेवलपर्यंत जाताना दिसू शकतो. त्यामुळे बँक निफ्टीसाठी उद्याच्या लेवलला उद्याच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला पहिली लेवल वॉच करायची ती 45,822. 45,822 लेवल होल्ड झाली तर पहिलं टार्गेट आपल्याला हे 46,000पर्यंत मिळू शकतं आणि 46,000 ही लेवल जर दुपारच्या सेशनमध्ये जर होल्ड झाली किंवा 46,000 ही लेवल जर दुपारच्या सेशनमध्ये हायर साईडला ब्रेक केली, त्याच्यासोबत HDFC बँकेचा स्टॉक जर प्लसमध्ये येत असेल किंवा HDFC बँकच्या स्टॉकमध्ये जर बाईंग येत असेल तर मार्केटमध्ये आपल्याला शॉर्ट कव्हरिंग रॅली तिथं बघायला मिळू शकते. जर बँक निफ्टी उद्या काही कारणास्तव जास्तच गॅप ओपन झाला, 400, 300, 400 पॉईंट गॅप ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी 46,000 हा एक मेन हर्डल आहे. 46,000 ह्या लेवलच्या दरम्यान जर बँक निफ्टीने एखादी छोटी रेंज तयार केली आणि ही रेंज हायर साईडला ब्रेक केली तर तुम्ही तिथं कॉल ऑप्शनचा विचार करू शकता. नाहीतर जर तुम्हाला रिव्हर्सलचा ट्रेड जर प्लॅन करायचा असेल तर रिव्हर्सलच्या ट्रेडसाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, 46,000 ह्या लेवलला बँक निफ्टीने जर एखादी निगेटिव्ह कॅन्डल तयार केली, एखादी शूटिंग स्टार कॅन्डल तयार केली आणि त्या शूटिंग स्टारच्या कॅन्डलच्या लोच्या खाली किंवा इथं एखादा यम पॅटर्न तयार करून जर लोअर साईडला बँक निफ्टी ट्रेड करायला चालू झाला तर तुम्ही बँक निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा पण विचार करू शकता. त्यावेळेस बँक निफ्टी हा 45,700 ही लेवल रिटेस्ट करायला येऊ शकतो. जर बँक निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फ्लॅट ओपन झाला, मार्केट जर फ्लॅट ओपन झाला आणि जर फ्लॅट ओपन होऊन 45,822च्या वरती ट्रेड करायला चालू झालं तर तुम्ही क्लिअर कट कॉल ऑप्शनचा विचार करा. जर बँक निफ्टी फ्लॅट ओपन झाला आणि फ्लॅट ओपन होऊन 45,600च्या खाली जर ट्रेड करायला चालू झाला तर तुम्ही इथं पुट ऑप्शनचा विचार करा. त्यावेळेस पहिलं टार्गेट हे तुम्हाला 45,500 येईल. 45,500 ही लेवल जर 12:30 1 नंतर जर लोअर साईडला ब्रेक केली तर मार्केटमध्ये जबरदस्त पॅनिक मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. त्यावेळेस बँक निफ्टीमध्ये आपल्याला 45,200 ही लेवल पण बघायला मिळू शकते. त्यामुळे बँक निफ्टी फ्लॅट ओपन होऊन 45,500च्या खाली जर 12:30 1 नंतर ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा तुम्ही तिथं जरूर विचार करू शकता. त्यावेळेस 45,400चा पुट हा तुमचा हिरो झिरोचा ट्रेड तिथं तुम्हाला बघायला मिळू शकतो. जर बँक निफ्टी काही कारणास्तव गॅप डाऊनच ओपन झाला, bank Nifty direct 300-400 point gap down open झाला किंवा 100-200 पॉईंट गॅप डाऊन ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी 45,500 हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जर 45,500 ही लेवल जर बँक निफ्टीनं गॅप डाऊन ओपन होल्ड केली आणि ह्या लेवलला जर बँक निफ्टीनं हॅमर कॅन्डल तयार केली किंवा एखादी इनसाइड कॅन्डल तयार करून किंवा पहिली ग्रीन कॅन्डल तयार करून परत त्या ग्रीन कॅन्डलच्या हायच्यावरती जर बँक निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला किंवा तिथं मॉर्निंग स्टार करेल किंवा तिथं एखादी बुलिश एनगल्फिंग कॅन्डल तयार करेल किंवा मारुबोझू कॅन्डल तयार करून जर बँक निफ्टी हायर साईडला त्या कॅन्डलच्या हायच्यावरती जर कंटिन्युअसली होल्ड करायला चालू केला तर बँक निफ्टीमध्ये एक जबरदस्त कॉल साईडला मोमेंटम बघायला मिळू शकतो. त्यामुळे 45,500 ह्या लेवलला जर तुम्ही कॉल ऑप्शनचा विचार केला किंवा जर 45,500 ह्या लेवलला जर पहिली कॅन्डल तयार झाली आणि त्या कॅन्डलचा लो जर मार्केट ब्रेक करत नसेल तर तुम्ही तिथं कॉल ऑप्शनचा विचार जरूर करू शकता. जर आयडियल ट्रेड तुम्हाला बघायचा असेल तर बँक निफ्टीनं फ्लॅट ओपन व्हायला पाहिजे आणि ही फ्लॅट ओपन होऊन जर 45,822 ही लेवल जर बँक निफ्टीनं हायर साईडला ब्रेक केली तर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये 45,900 आणि 46,000 ह्या लेवलपर्यंत एक कॉल साईडचा ट्रेड बघायला मिळू शकतो. लोअर साईडला ट्रेड करायचा असेल तर बँक निफ्टीला 45,600 आणि 45,500 ह्या दोन लेवल लोअर साईडला ब्रेक करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला मार्केटमध्ये मोमेंटम बघायला मिळेल. जर हिरो झिरो कॉलचा प्लॅन करायचा असेल किंवा हिरो झिरो ट्रेडचा प्लॅन करायचा असेल तर 46,000च्या वरती बँक निफ्टी 12:30 1 नंतर जर ट्रेड करायला चालू झाला तर कॉलसाठी हिरो झिरोचा प्लॅन करा आणि जर पुट साईडला प्लॅन करायचा असेल तर 45,500 ह्या लेवलच्या खाली बँक निफ्टी 12:30 1 नंतर ट्रेड करायला चालू झाला तर तुम्ही तिथं पुट साईडचा पण विचार करू शकता. तर आता बघूया की आपण निफ्टीमध्ये कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. जर निफ्टीला तुम्ही जर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ऑब्झर्व केला तर निफ्टीसाठी जो काही आता महत्त्वाचा हर्डल आहे किंवा रेजिस्टन्सचा पॉईंट आहे तर तो पॉईंट आहे 21,955 ते 21,970. 21,970च्या वरती जर निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला तर निफ्टीमध्ये परत एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळेल. त्यावेळेस निफ्टी हा 22,065 आणि 22,100 ह्या लेवलकडे जाताना दिसू शकतो. म्हणजे निफ्टी उद्या फ्लॅट ओपन झाला आणि जर फ्लॅट ओपन होऊन जर 21,960च्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर कॉल ऑप्शनचा विचार करा. बँक निफ्टीमध्ये तुम्हाला 22,070 आणि 22,080 ह्या दोन लेवल बघायला मिळू शकतात. निफ्टी जोपर्यंत आता 21,800 ह्या लेवलच्या खाली जात नाही किंवा आजचा जो काही सॉरी 2 तारखे जो काही लो आहे त्या लो 2 तारखेची जी काही पहिली कॅन्डल आहे त्या पहिल्या कॅन्डलच्या लोच्या खाली जोपर्यंत जात नाही, म्हणजे 21,800च्या खाली जोपर्यंत निफ्टी ट्रेड करत नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करू नका. जर निफ्टी उद्या गॅप अप ओपन झाला तर मार्केटनं जर गॅप अप ओपनिंग सस्टेन केलं तर मार्केट नवीन लाईफ टाईम हाय आपल्याला बघायला दाखवू शकतो. त्यामुळं गॅप अप ओपनिंग नंतर जर मार्केट लो जर मेंटेन करत असेल, लोच्या खाली जर पहिल्या कॅन्डलच्या लोच्या खाली जर निफ्टी ट्रेड करत नसेल तर तुम्ही तिथे निफ्टीमध्ये कॉल ऑप्शनचा पण विचार करू शकता. जर निफ्टी जर उद्या गॅप डाऊन ओपन झाला तर निफ्टीसाठी 21,800 असेल, 21,750 ह्या दोन लेवल निफ्टीसाठी स्ट्रॉंग सपोर्टचं काम करणार आहे. त्यामुळे जर पहिली कॅन्डल जर हॅमर कॅन्डल तयार झाली तर तुम्ही निफ्टीमध्ये कॉल ऑप्शनचा विचार करू शकता. निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करायचा असेल तर निफ्टी जोपर्यंत 21,800च्या खाली 15 ते 20 मिनिटं ट्रेड करत नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करू नका. तोपर्यंत निफ्टीमध्ये buy on DP strategy use केली तर तुम्हाला तिथं बेटर रिस्क रिवॉर्ड रेशो बघायला मिळू शकेल. तर मित्रांनो, उद्या बँक निफ्टीची वीकली एक्सपायरी, ह्या वीकली एक्सपायरीला तुम्हाला दोन लेवल वॉच करायचे आहेत. हायर साईडची लेवल आहे ती 46,000ची आणि लोअर साईडची लेवल आहे ती 45,500ची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.